राईस पावडर आहे.
राईस पावडर म्हणजे काय? पीठ.
मला माहिती आहे, बघून नको घ्यायला.
वैताग आहे या डोक्याला आता.
मग ए आंबे.
याला संत्र्याला आंबे करून टाकला आणि तिने. तर जर मी हे घेतलं शोल्डर तर मला एवढे 39 रियाल पडतील. आणि एवढं आपल्याला मटण बनवायचं आहे आज.
इकडे मी कांदा भाजून घेतलाय, खोबरं भाजून घेतलंय, कोथिंबीर घेतली.
मस्त हवा सोडलाय ना. चला मंडळीनो, आम्ही निघालो. आणि बाहेर बघा
वातावरण.
मांजरी, ती बघा कबरी कबरी, एक नवीन मांजर दिसले समोर बघ.
मस्त वातावरण.
आणि उतू उतू ऐकत नाही, उतू मस्तपैकी झोपून उठलाय. तेच नाही तो, मीच झोपलो की काय.
मी ना झोपले.
चला चाललोय जरा इकडे असंच फिरत फिरत दोघं जण. बोललो जावावं असं थोडंसं कुठेतरी. नव्हतं कुठे जायचं,
मटण आणायला.
काहीतरी आणायला चाललोय. आम्हाला 2-3 गोष्टी कमी पडतायत घरी, सो आणायला चाललोय.
काय कमी नाही पडत आहे मटण.
उतूला जरा बोलते, उतू बोलते माझे हात शिवशिवत आहेत, खर्च करायचे आहेत म्हणून चाललोय. काय बोलते,
मटण आणायला चाललोय लुलूला.
का अशी झाली तुझ्या केसांची ती नुसती वैताग आलाय त्या केसांचा तिच्या. मला करली आहे पण ते इकडून तिकडून तिकडून इकडून. मस्त स्ट्रेट होती केस, स्ट्रेटनिंगने केली होती स्ट्रेट, त्याची काशी करून आले परत परत त्यांना करली करून आले. चल जाऊया तिकडे. पहिला मी इथे राहायचो या पहिल्या बिल्डिंगमध्ये. मस्तपैकी सनसेट होतोय, पण तो बिल्डिंगच्या मध्ये गेलाय पूर्ण.
सनसेट.
बसाय जागा नाही, त्या ट्रॉलीत बसले. चला हिला घेऊन जायचा, चल तू चल. चावल ती हवा बघाय सुटले म्हणजे
अरे म्हणजे इकडून खायचं पॉपकॉर्न.
असं आहे काय.
भारी आहे ना?
एक ट्रॉली घेऊया. इकडे काय आहे, आपल्याला कपडे नाही घ्यायचे आहेत बाळा,
बोलवते बघ जा.
बट आपल्याला
तुला बोलवते ती, बघ जा.
कपडे नाही घ्यायचे आहेत, तिकडे जाऊया.
काही घ्यायचं नाहीये तरी फक्त बघायचं आहे म्हणून ते फिरते, बाकी काही नाही. घेतले ऑलरेडी आपण, नको आहे आता.
लय काढून ठेवतात ना ते आहे मला वाटतं फुलांचे.
आपण नाही काय काढत, चल.
ते बघ, याच्यात शीर खुर्मा खातात.
ठीक आहे, ते राहू दे, ते त्याच्यावरती चांगले दिसते. मी तिला नेतो आहे कारण इथे ठेवलं ना भरपूर काही गोष्टी घेऊ शकते, म्हणून पळवतोय तिला. <laughs> जे गोष्ट नाही घ्यायची आपल्याला,
ही घ्यायची होती ना, घेतलं.
ही नाही घ्यायची.
राईस पावडर आहे.
राईस पावडर म्हणजे काय? पीठ.
मला माहिती आहे राईस पावडर म्हणजे पीठ.
कांदे, टोमॅटो आणि
कांदे मेन आहेत, कांदे विसरू नकोस तू.
चल तिकडं.
या.
मग घे एक, दोन घे, 3 रियालला.
कितीला आहे? दोन नको, खराब होतात ते.
खराब होतात मग एक.
पण याच्यावर डेट बीट काय लिहिलेलीच नाही आहे, प्राइस बीट.
ठीक आहे, ते आताच त्यांनी स्टॉक टाकला.
आत्ताच नसणार आहे हा.
मग राहू दे, ठेव, नको घेऊ.
बघून नको घ्यायला.
वैताग आहे यार डोक्याला ताप.
म्हणजे
हे जे आपण आता खाल्ले तेच आहेत.
हे बघ, हे बघ. अरे मला ते आंबे आहेत.
याला संत्र्याला आंबे करून टाकला आणि तिने.
हे नको घाण गिलगिलीत आहे.
सगळ्या गोष्टी बघणार नंतर घेणार, काय खरं नाही. नाही म्हणजे आलो ना मी, ज्या गोष्टीला 5 मिनिटं जाय पाहिजे तिथं अर्धा तास जातो, कारण सगळ्या गोष्टी ती बघते आणि घेते
असंच घ्यायचं असतं, मग कसं घ्यायचं?
ना. असंच घ्यायचं. ठीक आहे,
तुम्ही कोरिअंडर तुझ्या भाषेत.
तू तू घे बाबा, मला नाही तर बघ काय बेकार निघाली माझ्याला शिव्या घालशील.
ठीक ठीक आहे खाली.
पुढं मेथीची भाजी.
कितीला काय माहिती?
<laughs> काय माहिती, तू लावेल. चल.
7 रियाल आहे.
7 रियालला. काय माहिती, काय माहिती, बघू चल.
ही कितीला पडेल? चली तुझा खोबरा झाला, आला आहे थोडस बनवून.
हे पूर्ण खराब आहे.
सगळ्यांनी नेऊन राहिले गेलेले आहेत.
हम्म.
मला असं वाटतंय. तुला तुला पण तेच वाटतंय ना जे मला वाटतंय?
हम्म. हम्म.
एवढे मोठे मोठे आहेत.
आपण आलो आहे इकडे, हे मटण घेणार आहोत, बट ते तंजानियाचं आहे. तिथे 32 आहे आणि इंडियन मटन 39 आहे.
1 किलो का कोई एक कोई नहीं है, ये 1 किलो का।
कितना आएगा?
49. किती महाग आहे ना मटन, म्हणजे बघा आपलं एवढं महाग आहे. आता जर मी हे घेतलं शोल्डर तर मला एवढे 39 रियाल पडतील आणि ते इंडियन हा. आणि दुसरं जर मी कटवाला घेतलं ते पण 39च आहे. एवढे प्राईस झाले 36. एवढं घेतलंय बाबा, 36 रियालचं आहे इंडियन मटन. कुठे गेली शोधूया. इकडे पण नाही, ती बघा तिकडे. मच्छी घ्यायची आहे का? दाखवायची तुम्हाला. हे बघा मच्छी अशी आहे. मच्छी आपल्याला अजून मच्छी पण घेऊन जाऊ की काय विचार करतोय एकदाच, म्हणजे असं 4-5 दिवस बघायला नको मला.
किती घेतलास तो?
35
एवढा कशाला?
असंच <laughs> नको त्या गोष्टी बघायला तिला जास्त इंटरेस्ट असतो.
वेगळी
चल जाऊया. नवीन आहे काहीतरी. आंबे आहेत, आंबे
अरे नाही, आंब्यात आईस्क्रीम आहे.
आईस्क्रीम आहे काय? बट आंबे टाईप फ्रोझन केलेलं टाईप दिसतंय ना ते.
हे मँगोचं फ्लेवर आहे.
लिंबूचं
हा लिंबूच आहे. मँगो कुठे आहे? हे बघ, हे बघ, हे बघ.
मँगो नाही.
मँगो म्हणजे त्याचा आकार दिलेला आहे.
त्या दिवशी ही वाली घेतली होती ती 6.5ला पडली होती आणि आज ती किती झाले?
बघायला येतं. 17 17.
17ला. तू सोबत फिरायचं म्हणजे पागल होईल माणूस, कारण ती कुठे पण धावते, जिकडे घ्यायची नाही गोष्ट तिकडे पण ती फिरत असते. आता इकडे काहीतरी घेते. काय घेते?
दही.
दही. ठीक आहे चल.
अरे बघ ना, हा का असा वेगळा आणि हा वेगळा.
वेगवेगळे ब्रँड आहेत, कोणतं पण एक आहे, बट काहीतरी त्यात फॅट अँड मिल्क त्याचे काही ग्रेड हे जास्त असतीलच.
नाही नाही, सेम ब्रँड आहे. ही न्यू टेस्ट आहे.
ओके, मग न्यू टेस्ट घे चल. कोणतं पण घे, चल लवकर जाऊया. कोणतं पण नंतर माझ्या मटणावर आलं नाही पाहिजे कोणती गोष्ट. आता काय राहिलंय?
काय नव्हतं घ्यायचं.
चल जाऊया आता.
तू तिथे बघत होतास म्हणून मी
ओके जाऊया. तर बिस्किट हवंय तुला बाळा? हे वालं कुकीज, कुकीज घेऊया, जाऊया चल. खाशील हा? खाणार असेल तर घे, फुकट तिथे पडलं नाही पाहिजे. पोटॅटोज हा का खात नाही तो?
ना खाते.
खाते मग घे. चल 7:30 झाले.
माहिती आहे 7:30 वाजता.
<laughs> का असं बोलतोय मी
आता इकडे आलोय ना लुलूला म्हणून.
म्हणून. चालतंय.
ह्या ज्या बॅग आहेत तीच ओपन नव्हती होत. काय माहिती का ह्या कशा खोलतात पटपट.
कोणती बॅग ओपन नव्हती होत तुझ्यात, फक्त तोंडच ओपन होतं, बाकी काही नाही होतं समजा. <laughs> तिला एक पिशवी असते ना सिम्पल, ती फक्त ओपन करायची होती तिचं तोंड मॅडमच्यान होतच नव्हतं. ओ गेली. चल. आपला खर्च काही जास्त नाही झाला, 40 रियाल आजचा खर्च झाला, फक्त माझ्या मटनमुळे 80 झाला, कारण मटनच महागच होतं.
मटन 35 रियालचं मटन सेमच आहे प्राइस, जास्त महाग नाही आहे. म्हणजे आपल्याकडे पण असा 800 रियाल 800 रुपयेला मिळतो KG, तिथे पण तसंच आहे.
केजी घेतलास?
हा मग 1 KG उचललं. पब्लिक बघ किती येते. हो जाते वेळी तर मस्त हौशेने गेलो, बट घरी जाताना कंटाळा आलाय ना होतं.
बोलतो नको जायला घरी.
नको जायला. हा जवळ आहे.
आपलं भारी आहे, कपडे बिपडे सुकत टाकायला
हो तेव्हा त्यांनी स्टँड लावलंय तिथं ते.
बाल्कनी.
तू हे बोरं खाऊन बघ ना काय होतंय.
मी नाही, तू बघ.
<laughs> मी नाही,
का मग स्वतः
मी नाही, तू खाऊन बघ.
मी नाही
तू काय होईल तो तुला होईल.
खाऊ.
मग मी तुला फिरवेन इकडं, तू मला कशी फिरवू शकते. मंडळी नव्हतोच किचन मध्ये परत एकदा सामान भरलेलं आहे. आज ग्रॉसरी शॉपिंग झाले आणि परत कांदे, बटाटे, माझी सुकट, राजमा बिजमा आहे. त्या दिवशीचा आईस्क्रीमचा डबा इकडं आलाय. एवढं आपल्याला मटण बनवायचं आहे आज, जास्त नाही, कमीच आहे, 1 किलोच आहे.
अर्धा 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 ना.
त्याला बोललो तू दे कोणता जो चांगला आहे तो, मग त्याने जेवढा दिला ते तेवढं घेतलं. आता आपल्या घरी पप्पा आणि तुला पण घेता येतं मटण बिटन नव्हतं ते धुवून बिवून देते चांगली मस्तपैकी. बनवूया.
तुमच्या
नाही रे तिकडे खाली ठेव.
आपल्याकडे बाबा ते मटर
मटर आहे म्हणजे बघा तिच्या ह्याच्यात ठेवायचं नाही. किती असेल ना, म्हणजे तिच्या फ्रीजमध्ये नाही ठेवलं का, तिच्याकडे मटर तिने भरून ठेवले त्या फ्रीजमध्ये ना, म्हणून.
वास येईल, बाकी काय.
हो वास येईल, काय खरं नाही. एवढे 1 किलो मी काही खात नाही, नाही तर मग ते हेवी होऊन जाईल. अर्धा अर्धा बनवायचं आहे आज, अर्धा, परत 2 दिवसांनी अर्धा, म्हणजे तसं टेन्शन नाही.
थोडं मला बारीक करूनच आणलं असता.
हो मग तुला त्रास कशाला बाळा, म्हणून बारीक घेतलं बाळा.
बरोबर आहे बाळा,
बाळा बरोबर आहे ना,
परफेक्ट.
बायकोला त्रास नको, नाही तर माझ्याच पदरी पडला असता. बट ऑलरेडी ते लोक देतात, बारीक करूनच देतात.
हा परफेक्ट दिलंय बारीक करून पण.
हो 2 घेतलंस ना.
हा कसं बनवू सांग?
तू बनव, मला काय,
तू कसं बनवतोस?
<laughs> मी बनवता जर तू ऐकलास तर काशी होईल त्याची त्या मटणाची. माझं ऐकून बनवलास तर संपला विषय, मग तो मटण नाही बनवत, ती भाजी बनव.
हा कसं काय?
आपण काय घ्यायचं, कांदा टोमॅटो कापायचं सगळं, जशी भाजी बनतात तशीच आपली रेसिपी. बनव तुझ्या अर्थाने, काळा मटण का पांढरा मटण.
खुश आज हॅपी आहे मी. मटण बनतंय ना घरी ऑलमोस्ट किती दिवसांनी. मी 2 महिने खाल्लाही नाही मटण, कारण सोडून दिला होता. तर हॉटेलमध्येच खात होतो, घरी नव्हतो खात. बट आज घरी बायकोच्या हातचं धुवून घेतलेलं आहे परफेक्टली. आता तिला उकडतेस काय?
शिट्ट्या घेते ना.
हां, मीठ पण टाकते मग. चलो, ते बनणार आहे ते अण्णीच बनणार आहे <laughs> कारण ती टेस्टच नाही करत. म्हणजे मटनची असं काय बनवते ना, म्हणजे नॉनव्हेज सुकट बिकट, मग ते अंदाधुंदी असतं सगळं.
फायर, अंधाधुंदी फायर.
अंदाधुंदी फायर करते मिठाची ती. आता उतून ठेवलंय ऑलरेडी. आता नेक्स्ट प्रोसेस ते कटिंग बिटिंग हे करायला ना.
मसाला बनवायचा ना आपल्याला. दिला पाहिजे, बनवायला नको.
खादीला पाहिजे मग बनवाय नको. ती एक गोष्ट चांगली आहे, ती भले खात नसली तरी ती बनवते. हे एक प्लस पॉइंट आहे माझ्यासाठी. काय
उगाच दाखवलं की मला येतं म्हणून.
<laughs> ना, जर चिकन नॉनव्हेज जर नसतं बनवलं मग माझे वांदे होते सकाळात. ॲटलिस्ट बनवते. ते धाड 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 कापला असता.
मग कापायचं ना.
इकडे काहीतरी कापून घेतलंय. काय लसूण आहे का?
अद्रक आणि लसूण आहे.
अद्रक आणि लसूण. आणि हे आता आता आणले ते आपण आधीची आहे काय.
कोथिंबीर घेते. नाही मग आधीच.
चला मित्रांनो, आपल्याला ऑफिसला जायचं, आपण निघूया.
हे आपला वाटणासाठी कांदा आणि इकडे रेडीमेड ओला खोबरा आहे.
खोबरा कुठे रेडीमेड.
हे अद्रक लसूण आणि कोथिंबीर.
मी ऑफिसला जाऊ की नको मला आता विचार आलाय.
मटण खायचं आहे.
मटण काय थांबू की काय? आपल्याला बघा स्वीटमध्ये ते पुरणपोळी आणि सांगितलंच ऑलरेडी, नॉनव्हेजमध्ये मटण बेस्ट. इथे येऊन जास्तच जरा मटण व्हायला लागलंय माझं नाव तो. याच्या आधी एवढं मटण नाही व्हायचं, बट इकडे येऊन जरा जास्तच मटण मटण मटण.
पहिले एवढं मटण खायचं नाही ना, इकडे येऊन खूप जास्त.
एवढं नाही खायचं, चिकन थोडं खाय. आता चिकन बंद झालंय, बंदच, आणि आता फक्त मटण.
हा, चिकन बंद झालं.
चला होतो मॅडम, तुम्ही बनवा.
हा, ओके. आता हे मी ह्याच्यात टाकून घेते.
ओके. हे बघा, यशात म्हणजे ते आपण समजायचं कशात ते काय माहिती नाही. हे हो हो ते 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 वाला, मग ते काय ते आपण समजायचं.
माझा एक प्रॉब्लेम आहे, मला लगेच शब्द आठवत नाही जो मला बोलायचा आहे तो.
ओके.
हे ते असं येतं, त्याच्यामुळे समजून घ्या जरा.
ह्याच्यात त्याच्यात.
हा,
आई शपथ, आई शपथ, डायरेक्ट डायरेक्ट हवा.
कुकर उघडायचा आहे ना, हा लावून घ्यायला लागेल.
ओके
तो तिथेच पडला, अजून लावलेला नाही आहे.
चला, शिट्या घेऊन झाल्यात आणि मस्त थोडंसं वाटतंय, चांगलं वाटतंय.
बघू दे.
सावकाश सावकाश, तोडफोडची म्हणजे होतो याच्यासाठीच बनले, करण्यासाठीच. चला फायनली झालंय आणि मी चाललो ऑफिसला. ओके होतो.
तुझं वाटण राहिलं,
चला शिजलंय, पक्क शिजलंय, परफेक्ट शिजलंय
थोडं अजून घ्यायला लागेल ना शिट्ट्या की शिजलंय?
शिजलंय. चलो बाय बाय.
निघाला, बाय,
बाय.
लवकर ये.
मटन
<laughs> जाशील की नाही माझ? चला जयेश गेला आता ऑफिसला. आपण आता परत वळूया मटणाकडे. इकडे मी खोबरं भाजायला घेतलं, आता कांदा भाजून झालाय. इकडे मी कांदा भाजून घेतलाय, खोबरं भाजून घेतलंय, कोथिंबीर घेतली आणि अद्रक लसूण. आता ह्याचं वाटण करायचं आहे. हे बघा आपलं वाटण झालंय चांगलं बारीक. फोडणीची तयारी करूयात. इकडे मी थोडासा टोमॅटो घेतलाय आणि सगळे मसाले, गरम मसाला, हळद, तिखट मसाला, कढीपत्ता आणि थोडा म्हणजे आमच्या इथे होता तेवढा मी खडा मसाला घेतलाय. आणि इकडे वाटलेलं आता फोडणी करूयात. हे बघा मसाले आपले चांगले शिजलेत, बाजूने तेल पण सुटले. आता मी ह्याच्यात मटण ॲड करते. सगळं ॲड करून झालं आता शिट्टी परत चांगलं शिजेल. शिजलं की परत तुम्हाला दाखवते कसं झालंय. झालंय आता बघूया आपण कसं झालंय ते. मी उघडून दाखवते तुम्हाला, उघडून बघूयात आता. मी रस्साच ठेवलाय. जयेश बोलला राईस बरोबर खायला मला रस्सा हवाय म्हणून. तर ही अशी माझी साधी सोपी रेसिपी मटणाची तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. प्रत्येकाची आता बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे, तुमची पण वेगळीच असणार आहे. तर मी ह्याच पद्धतीने बनवते. आता कसं झालंय ते जयेश आल्यानंतरच आपल्याला कळेल. चला तो काय सांगेल त्याच्यावरती बघूया त्याचा रिव्ह्यू काय आहे ते. मग नंतर भेटू.
काय नाही,
मग स्माईल का देतो एवढा?
या खुशीचं कारण
<laughs> कधी जेवायला बसता असं झालंय. <laughs>
हावरेगिरी नाही,
हवरेगिरीचा हिला बोलतात.
हावरेगिरी नाही, हे फक्त प्रेम आहे मटणावरचं, बाकी काहीच नाही. बट एक बोलू, किती खातोय किती तरी पोट नाही भरत, का असं समजतच नाही, का असं असेल.
मटणावरचं वेगळंच प्रेम आहे म्हणून.
ठीक आहे चला जेवतो आता.
चला, आजचं जेवणाचं रिव्ह्यूज देऊया आपण. राईस तर परफेक्ट आहे, पाणी बिणी काहीच नाही आहे, शांतपणे आहे सगळं काही एकदम परफेक्ट. राईसला तुला 10 आउट ऑफ 10. चल आता मटणा इकडे येऊया रेसिपीकडे आपण. Mutton recipe special. Colour oil perfect आहे. आता आपण चेक करूया आतमध्ये कसं आहे ते, <laughs> परफेक्ट आहे की नाही बघूया. हो, ग्रेव्हीसुद्धा बरोबर आहे. काय बोलतात ते, थिक बोलतात ना, तेच ते काहीतरी. ओके, ग्रेव्ही पण एकदम परफेक्ट, मटण पण एकदम परफेक्ट दिसतोय, कलर एकदम. चला थोडंसं पहिलं मी एवढंसंच घेणार, कारण पहिलं आपल्याला मीठ बघावं लागेल, कारण हे अंदाधुंदीचं मीठ टाकलेलं आहे असं. ओके ओके, इतकंसं कमी आहे मीठ, चालून जाईल. चला आता, बट <laughs> झणझणीत आहे तो, ठसका लागतंय तिखटपणाचा, बट चालेल. आपल्याला दणकवायचं. हे बघा, टेस्ट परफेक्ट आहे, मटण पण परफेक्ट आहे. शिजलंय की नाही बघूया. वा, हे बघा शिजलंय. 10 out of 7 perfect. जेवण एक नंबर, लाजवाब. 1 रुपया, 24 रुपये आहेत बाळा, 24, 1 रुपया नाही आहे ते, 24 रुपये दिलेत तुला गिफ्ट, जेवण बनवलं छान म्हणून. ओके,
ठेव तुलाच.
24 रुपये किंमत कर त्या रुपयाची बाळा, एक रियाल दिलाय. आजची व्हिडिओ कशी झाले प्लीज तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. अजून काही तुमच्या प्रतिक्रिया असतील त्या पण तुम्ही कळवा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तुर्तास बाय.